लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मुंबई पुण्याच्या मध्यावर असलेलं एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ. निसर्गप्रेमींचं पावसाळ्यातलं एक आवडतं ठिकाण. इथला हिरवागार निसर्ग, डोंगरावरनं कोसळणारे लहान मोठे धबधबे आणि मुख्य आकर्षण म्हणजे ओव्हरफ्लो झालेला भुशी डॅम. हे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आम्ही काही मित्र इथे लोणावळ्याला आलो आहोत. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
हो, धन्यवाद.
मी आलोय लोणावळ्याला आणि माझ्या समवेत आहेत माझे हे सगळे सहकारी मित्र, SBI Lonavala ग्रुपमधील आमचे हे सगळे ज्येष्ठ मित्र. यांच्या समवेत आम्ही इथे पिकनिकसाठी आलो. दरवर्षीची पिकनिक असते आमची इथे. जवळपास 25 मित्र आम्ही आहोत आणि गेले 37 ते 38 वर्ष आम्ही एकत्र इथे वर्षातनं एकदा तरी इथे जमा होतो आणि खूप एन्जॉय करतो. तर अशा या मान्सून सहलीमध्ये, म्हणजे वर्षा सहल आपण ज्याला म्हणतो, त्या सहलीसाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि इथे 3 दिवस आम्ही एन्जॉय करणार आहोत. इथल्या वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत, वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देणार आहोत आणि खूप मजा मस्ती करणार आहोत. SBI हॉलिडेपासून जवळच असणाऱ्या टाटा लेकच्या रस्त्यावरनं पुढे आम्ही भुशी डॅमकडे जाणाऱ्या रस्त्यावर असणारा एक सुंदर धबधबा पाहण्यासाठी निघालो. मित्रांनो, लोणावळ्यातील हा पाऊस बघा, हा धुवाधार पाऊस आहे. हा टाटा डॅमकडनं भुशी डॅमला जाण्याचा हा रस्ता आहे टाटा लेकच्या बाजूने. आणि या फुटपाथवरनं मी चाललो आहे. हा नवीन फुटपाथ केला आहे लोकांना चालण्यासाठी, फक्त खूप छान केलेला आहे, सुरक्षिततेच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. आणि हे टाटा लेकचा हा डॅम आहे आणि हाच रस्ता इथून पुढे भुशी डॅमकडे जातो. हा पाऊस बघा, यावर्षीचा हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस आहे. आज शुक्रवार आहे, त्यामुळे थोडी जरा वाहनांची वर्दळ कमी आहे. आता उद्या शनिवार रविवारी मात्र इथे भरपूर पर्यटक येणार आहेत.
मित्रांनो, या टाटा लेकच्या ब्रिजवर आलोय आता आणि हा समोर तुम्हाला दिसतोय हा जुना ब्रिज आहे आणि हा नवीन ब्रिज इथे बांधलेला आहे बघा.
फोर व्हीलर जाऊ द्या पुढं, फोर व्हीलर ब्रिजवर थांबू नका, जाऊ द्या पुढं पार्किंगला.
तर प्रशासनाचे इथे अनाउन्समेंट सुद्धा होते गाडीच्या नियंत्रणासाठी, गर्दीच्या नियंत्रणासाठी. बघा, हे सगळे धबधबे, सगळ्या डोंगरावरून सगळ्या बाजूने धबधबेच धबधबे आणि हेच धबधबे, इथलं वातावरणच सगळ्या पर्यटकांना आकर्षित करतं. मंडळी नमस्कार. लोणावळ्याला आलोय मी आणि लोणावळ्यावरनं भुशी डॅमकडे जाणाऱ्या रस्त्यावर या ब्रिजवर मी उभा आहे. माझ्या मागे जो तुम्हाला रस्ता दिसतोय हाच रस्ता लोणावळ्यावरनं भुशी डॅमकडे येतो आणि असाच ह्या ब्रिजवरनं पहा इकडे पुढे या बाजूला भुशी डॅमकडे जातो. शनिवार रविवारी एकदम भरपूर गर्दी असते, खूप पर्यटक इथे येतात, भेट देतात.
अरे बोर गेले मागे.
वाव!
मित्रांनो, बुशी डॅमला जाताना बुशी डॅमच्या रस्त्यावरच धबधबा आहे. माझ्या मागे जो तुम्हाला दिसतोय हा एक धबधबा, खूप सुंदर धबधबा आहे. आम्ही दुरूनच मजा घेतोय, हा छान नजारा पाहतोय आणि हे क्लायमेट एन्जॉय करतोय. Thank you, thank you, thank you, thank you very much. मित्रांनो, लोणावळ्यातील या पावसाळी पर्यटनाचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, पर्यटन करा, निसर्गात फिरा, स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.